शेतकरी मित्रांनो, इथं जो आहे पंतप्रधान पीक विमा 2024चा जो रखडलेला जो पीक विमा होता 921 कोटी रुपये, तो आता त्याचे दावे जे आहे निकाली लागलेले आहे. तुम्ही ते बघू शकता, राजस्थानमध्ये झुंझुनूत होणार मुख्य कार्यक्रम. या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. केंद्र सरकारच्या जो आहे बघू शकता, केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता एकूण 921 कोटी रुपयांची नुकसान भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात DBTच्या माध्यमाने जमा केली जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम जो आहे राजस्थानमधील झुंझुनू येथे हे गाव आहे, हे शहर आहे, या शहरामधून होणार आहे अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. जे पात्र लाभार्थी आहे मित्रांनो, याची निकष काय, निकष कठोर केल्याने चांगल्या प्रकारची भरपाईची आशाही शेतकऱ्यांना लागली आहे. नुकसान भरपाईचे निकषही कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली. या हंगामातील राज्य सरकारचा जो विमा आहे हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांनीही नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने 1028 कोटी रुपयांचा जो हप्ता आहे 13 जुलै रोजी हा कंपन्यांकडे जमा केला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. या हंगामात 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4,397 कोटी रुपयांची जी आहे नुकसान भरपाई जी आहे मिळणार आहे आणि देण्यात येणार होती. त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना 3,588 कोटी रुपयांच्या भरपाईची जी करण्यात आली होती, तर 15,25,000 शेतकऱ्यांना 809 कोटी रुपयांच्या भरपाईचे वाटप झालेले नव्हते. ते आता जे वाटप होणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट DBTने हे हस्तांतरित करण्यात येणार आहे. खरीपातील नुकसान भरपाईचे 809 कोटी रुपये तर रब्बीतील 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना जे आहे आता यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपनीकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधी योजनेच्या छत्तीवर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यांचा शुभारंभ करतील. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यामध्ये DBT माध्यमाने भरपाई जमा केली जाणार आहे. अशी ही महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्हाला ही खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला नक्की ही नुकसान भरपाई मिळेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.